हर्षदचं गिफ्ट देऊयात हर्षदला.
तुला गिफ्ट आणले, गेस करायचं काय असेल तर काहीच नाही.
भारी आहे, भारी आहे, तुला आवडते ती गोष्ट, यूज करायची गोष्ट आहे.
काय असू शकतं?
Side bag.
तर आता आहे ना हर्षदने पूर्ण बॅग पॅक केलेली. फायनली आता आहे ना हर्षद चाललाय ट्रिपला. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आज आहे ना मी एकदम फ्रेश आहे, कारण ना आम्ही जसं अष्टविनायकवरून आलो तसं आहे ना खूप जास्त फेस डल वगैरे पडलेला होता, हेअर्स वगैरे खूप खराब झालेले होते आणि जसं आम्ही तिकडून आलो तसं घर पण खूप जास्त खराब झालेलं होतं. मग आम्ही घर आवरलं, जे आम्ही कपडे अष्टविनायकला वगैरे नेले होते आमच्या ट्रिपमध्ये यूज वगैरे झालेले कपडे ते घरी आलो, ते धुतले वगैरे, खूप वेळ त्यातच गेला आणि फेसकडे किंवा मग हेअर्सकडे ना लक्षच देणं झालं नव्हतं. तर आज मी फायनली ना मस्त सकाळी उठल्या उठल्या ना स्क्रब केलं, फेस पॅक लावला आणि आता आहे ना फेस जरा नीट केला आणि हेअर्स पण आहे ना आज मस्तपैकी वॉश केले शॅम्पू कंडिशनरने. आत्ता कुठे मला आहे ना रिफ्रेशिंग वाटतंय. सो आता मी मस्तपैकी तयार झालेले आणि आता आहे ना ऋषी सुद्धा तयार होतोय. आज ना सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे सांगू का काय, जे आपलं नवीन घर आहे ना त्याचं फायनली काम सुरू होतंय. मीन्स आम्ही ना इंटेरियर डिझायनरलाच पूर्ण काम देऊन दिलेलं आहे, म्हणजे जे इलेक्ट्रिसिटी आहे, सिलिंग आहे, फर्निचर आहे, बाकी काय छोटं मोठं काम असतं ते सर्व आम्ही त्यांनाच दिलेलं आहे. आणि त्यांनी ना आपल्याला टू डीमध्ये जी डिझाईन होणार आहे ना आपल्या घराची ती पण दाखवली आम्हाला कालच. मीन्स कोणतं फर्निचर कुठे लागणार आहे, मीन्स सोफा कसा येणार आहे, टी व्ही कोणत्या साईडला येईल, इथे कोणता लाईट येईल वगैरे वगैरे सर्व सांगितलेले आहे. अजून कलर वगैरे डिसाईड नाही झालेलं आहे, बट जे पोझिशन्स आहेत ना फर्निचरच्या त्या सर्व डिसाईड झालेल्या आहे. सो इतकं भारी वाटलं ना टू डी डिझाईन बघून. आणि लवकरच आहे ना थ्री डी मध्ये पण डिझाईन आपल्याला बघायला भेटणार आहे. सो मी ते तुम्हाला नक्की दाखवेल. आणि आज आपल्या नवीन घराचं ना इलेक्ट्रिसिटीचे पॉईंट्स वगैरे मीन्स फिक्स होणार आहे आणि इलेक्ट्रिशियन वगैरे येणार आहे, ते सर्व पॉईंट्स वगैरे बघणार आहेत आणि कुठे कोणतं बॉक्स लावायचं, काय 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 त्यांचं काय असतं ते ना ते सर्व डिसाईड होणार आहे. आज फायनली आजपासून ना आपल्या नवीन घराचं सर्व इंटेरियर जे काम असतं ना ते स्टार्ट होणार आहे. तर आता ऋषी सर सुद्धा त्यांचं आवरून आलेले आणि बघा ना कसले भारी दिसतंय.
मी रोजच भारी दिसतो. आणि आरोहीने काय केलं माहिती का, माझं हेअर ड्रायर इतकं फेवरेट हेअर ड्रायर, माझ्याकडे प्रत्येक गोष्ट डबल आहे, म्हणजे ट्रिमर डबल आहे, कंगवा डबल आहे, माझे सनस्क्रीन प्रोडक्ट सगळे डबल डबल आहे. पण माझ्याकडे एकमेव हेअर ड्रायर होतं जे की माझं खूप जास्त फेवरेट होतं, तेच त्यांनी संकेतच्या बॅगमध्ये टाकून दिलं. आम्ही आश्रमला गेलतो तेव्हा, तेव्हापासून माझी दैनच चालू आहे. माझं हेअर ड्रायर मी मागवून घेणार संख्याकडनं.
आज ऋषीची फेवरेट भाजी नाही ना म्हणून लगे इतके वाकडे तिकडे तोंड करू लागलाय.
आज आज झालं एक महिन्यापासून मी माझी फेवरेट भाजी पण नाही बघितली, भेंडी फ्राय.
तुझं फेवरेट आहेच काय, नुसतं भेंडी फ्रायवर कसं जगत रे तू?
जगत रे मी, जगत मी.
जगत का यार? नुसती भेंडी नाही खायची ऋषी, वेगवेगळ्या भाज्या खायच्या.
मग
बटाटा आवडत होता, बटाटा पण नाही आवडत आता तर. एक एक भाजी त्याची अशी अनफेवरेट होत चाललेली आहे.
तू पण काही दिवसांनी अनफेवरेट होऊन जाशील माझी.
तेरा मुखडाच बदल डालूंगी फिर मैं. पोळी आणू का? लोणचं देऊ?
हा लोणचं तर ते ऍडजस्ट करतो.
एवढं वाकडं तोंड ऋषी. मटकीची तर भाजी तुला आवडते ना?
कधी आवडत होती मला?
आवडत नव्हती फ्राय केलेली मटकी, म्हणलं मी तुला मग फ्राय करून देते मी तुला दुसरी.
ही फ्राय आहे का? काही नको करू देऊ, पाणी दे आणि लोणचं दे.
पानसटपणाची ना हद्द असते, हद्द.
आता मी
आता काय म्हणतोय तो, लोणचं तरी गरम करून देत जा ना. आणि मेन म्हणजे तोंड एवढं मासूम बनून बोलला ना, ऍटलिस्ट लोणचं तरी थंड काय ऍटलिस्ट लोणचं तरी गरम करून देत जा ना.
गरम पोळी थंडी, भाजी थंडी, मग म्हण काय म्हणणार आहे? मग म्हटलं लोणचं तरी गरम करून दे.
मी तुला म्हटलं मी तुला मटकी फ्राय करून देते, देऊ का तू सांग.
आता माझं पोट भरत आलं.
एक पोळीत तुझं पोट भरलं लगे, मस्त फ्राय करून देते ना अशी,
असे नका देऊ दे असे.
मीठ टाकून फक्त मस्त तुपात फ्राय करून देते. हा काय रे तू खायमध्ये बिलकुल लक्ष नाही तुझं, नुसतं पळ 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 पळ.
कुठं पळ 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 पळ, आरामशीर आहे मी.
तर आता आमचं असं डिसाईड झालेलं आहे की आम्हाला जायचं सिटीमध्ये, कारण की आपल्या नवीन घरासाठी ना लॉक आणायचं आहे. आणि कुठे जायचं रे अजून?
सिटीतच जायचंय आणि हर्षदला साईड बॅग आणायची आहे.
हा हर्षदला एक तर साईड बॅग बघू, नाहीतर मग काहीतरी ट्रिपला नाही सारखं कोणती तरी गोष्ट बघू. तर फायनली आता आहे ना आम्ही तयार झालेलो आहे. आणि हे बघा ना, मी हे हेल्मेट आहे ना कालच घेतलंय नवीन, कारण की माझं जे जुनवालं हेल्मेट होतं ना त्याला ग्लास बसतच नव्हता, म्हणून मला आहे ना ऋषीने एक मस्तपैकी नवीन हेल्मेट घेऊन दिले. Thank you.
Welcome. घाला फक्त आता.
येस, रोज वापरणार मी आता.
I like to be educated, but I'm so frustrated. Hello to my loneliness. I guess that ignorance is bliss.
आणि सकाळ सकाळी ना आमच्या इथे इतका पाऊस झाला ना, त्यामुळे बघा ना कसं पाणी साठलेलं इथं.
How much I miss not.
तर आता आम्ही आलेले लॉक घेण्यासाठी आणि हा आम्ही ना घरासाठी घेतलेला आहे, म्हणजे घराला आता सध्याला आहे ना एवढा मजबूत लॉकची काही गरज नाही.
टेम्पररी लावायचं आहे, नंतर तर आपण ते फिंगरप्रिंट वर वगैरे ते नॉर्मली.
हा टेम्पररी, हा ते तर नंतर लावायचे, पण सध्या पुरतंच हा ठीक आहे. आणि आता आहे ना शॉपसाठी पण घ्यायचे. या ठिकाणी ऋषी बघतोय लॉक. आणि आम्ही पहिले ना मेन्स वेअरसाठी वगैरे पण यांच्याकडूनच लॉक घेतले होते ना, म्हणून आम्ही एवढा लांबून इथेच आलो.
नाही, हा थोडा जाम आहे.
तर आता आम्ही लॉक वगैरे घेतलेले आणि आम्हाला आहे ना दोनच लॉक भेटले. ऍक्च्युली आम्हाला तीन घ्यायचे होते, बट एक भेटलेलं नाहीये. सो आम्ही ते ना दुकानाच्या साईडला वगैरे कुठे दुकान असलं ना तिथून घेऊन टाकणार आहे. आणि सकाळी पाऊस झाला ना त्यामुळे असं जागोजागी असं चिखल चिखल झालेलं आहे, चिक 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 झाली आहे. लगेच थोडा पण पाऊस पडला ना लगेच डबके डुबके साचून जाता आणि चिखल पाणी पाणी होऊन जातं सगळीकडे. तर आता आम्ही आलेलो आहे हर्षदसाठी साईड बॅग घ्यायला. आता इथे बघूयात त्याच्यासाठी भेटते का, अशी क्यूट छोटीशी घेऊयात आपण, पण क्यूट पाहिजे.
किड्स टाईप.
हा
आरोही, ह्या बॅग बघ किती भारी.
हम्म, ते जास्त छोट्या मुलांचे आहे, पण तेवढ्या पण छोट्या मुलांचे नको आपल्याला, थोडी मॅच्युअर थोडी क्यूट अशी पाहिजे. हे काही भारी ना, काय कोणतं फ्रूट बोलतो याला, कलिंगड.
कलिंगड. तर हर्षदसाठी ना आम्ही ही साईड बॅग घेतलेली आहे.
हम्म, आम्हाला आहे ना कार्टून वगैरे पाहिजे होते, पण कार्टून वगैरे नाही भेटली म्हणून मी हे घेतले.
द्या भैया.
तर आता फायनली आम्ही ही साईड बॅग घेतलेली आहे. आता हर्षद आहे ना खूप खुश होणार आहे, कारण की त्याला साईड बॅगचा खूप नाद आहे. साईड बॅग, कॅप खूप आवडते. आपण कॅप पण घेतली असती.
नको, कॅप कुठं वापरणार आहे तो?
हा तेव्हा फेकून म्हणजे तो आहे ना हरवून टाकतो लगेच. एक दिवस मटकत मटकत घालेल, नंतर हरवून टाकल. आता चल घरी चल, लय ऊन लागतंय. तर आता आम्ही आलोय शॉपवर आणि शॉपवर बघा ना इथं बाहेरच खुर्ची ठेवून दिलेली आहे आणि मस्त बाहेरच बसताय, मध्ये बसतच नाही. मध्ये लय गरमी होते ना?
खूप जास्त थंडी पण वाजते पण आता.
नाही ग, आज इतकी गरमी होते ना, इतकं ऊन लागतंय डेंजर.
आज गरमी होते. अगं दीदी मध्ये थंडी वाजते.
हा घरी पण आम्हाला तर घरी पण इतकी गरमी होऊ लागली ना, आणि म्हटलं चला आता घरी गरमी होते तर बाहेर फिरून येऊ.
हा बाय.
बाहेर पण इतकी गरमी ना, म्हणून मग आता परत चाललोय घरी. पण त्याच्या आधी ना आम्हाला शॉपवर काम किती झालं काय झालं ते बघायचं होतं आणि लॉक पण द्यायचे होते ना, म्हणून आम्ही शॉपवर आलो. आणि हे बघा ना बाहेर किती मस्त खुर्ची टाकून बसले, मस्त वाटतं यार. इथं एक खुर्ची राहूच द्यावी आहे ना, मग तुम्ही बाहेरच बसत असाल.
हा नाही, एक जण मध्ये राहते, एक जण बाहेर राहत.
हा का, तुमचा टाइम टाइम नाही राहत वाटतं, एक मध्ये जायचं एक बाहेर यायचं. वा. आणि लवकरच आपले हे शॉप पण आहे ना पूर्ण तयार होणार आहे बघा, आणि किती भारी वाटतं आता, मस्त वाटतंय हा. काम सुरू झालं तेव्हा, जेव्हा इथले सर्व कप्पे वगैरे काढले होते ना, तेव्हा एकदम सुनं सुनं वाटत होतं, पण आता मस्त भरलेलं दिसतंय. तर आता आम्ही आलोय घरी. सर्वात आधी आम्ही नवीन घराकडे गेलो आणि तिथे ना जो आपल्याला लॉक लावायचा होता तो लॉक लावला आणि आता आलोय घरी. तर आपण आहे ना हर्षदचं गिफ्ट देऊयात हर्षदला. कुठे हर्षद, तू ट्रिपला जाणार आहे ना?
हर्षद तुला एक गिफ्ट तुला गिफ्ट आणले, गेस करायचं काय असेल.
वाजून दाखव थोडं.
हा
वाजवत भिजत नाही ते. हो हो मलाच मारतो.
दाखव, मी याच्यात टाकतो त्याला.
तिथं कसं टाकतोय, पोटात टाकतोय ऋषी त्याच्या.
ट्रिपचं सामान आहे, कुरकुरे ते.
नाही, गेस कर, राईट गेस कर. मम्मी उठ ग.
गेस करा दोघ जण, गेस करा.
खूप लोळले होते रे.
आमची मम्मी नुसतं झोपा काढून राहिली आणि डब्बा पार्टीला जाती. सांग रे, गेस कर काय काय.
मा- मला तर तेच वाटतं, कुरकुरे चिप्स आणि ते.
नाही, खायचं काहीच नाही, खायचं काहीच नाहीये.
भारी आहे भारी आहे, तुला आवडते ती गोष्ट,
काय असू शकत?
यूज करायची गोष्ट आहे.
अभ्यासाचं काही.
हिंट देऊ का? बी पासून आहे.
अरे ट्रिप साठी अभ्यासाचं कसं असं.
कोलगेट ब्रश असं ते जास्त इम्पॉर्टंट आहे त्याला.
हा ब्रश करत नाही म्हणून.
हा कोलगेट ब्रश, कारण ब्रश करत नाही तो. हे बघ, ऑप्शन देतो मी तुला. टी बॅग, साईड बॅग का पाऊच?
टी बॅग काय असतं?
Lemon tea.
हा
वापस सांग, वापस सांग एकदा.
वॉश बॅग, नंतर काय सांगितलं, साईड बॅग, टी बॅग का pouch?
Pouch, wash bag,
Side bag सगळे सांगू लागला ते.
side bag.
हा साईड बॅग.
एक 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 सगळे सांगितले.
हे बघ
वा, खूप भारी, खूप भारी.
कसं आहे.
आणि तू किती दिवस ठेवणार? ती काढली होती त्याने मस्त धुवून.
हा त्याचं काल ते चालू होतं मग बाथरूम मध्ये.
माझे बुट धुवून काढायचे आता ते साईड बॅगच्या बदल्यात. बरं का, ते कॅम्पसचे चांगले एकदम स्वच्छ.
हम्म
आणि तुला ट्रिपला जायचं तर किती पैसे द्यायचे खरेदीला?
काहीच नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. आणले मी त्याला कुरकुरे chips.
Three hundred rupees.
फक्त
बस रे.
फक्त मग छोट्या मुलांसाठी तेवढेच खूप जास्त असतात.
इझी इझी दे का साईड बॅग, साईड बॅग दे.
Thank you.
हे बॅग तुला बॅग वापस घेऊन टाकल.
बाप्पा
पप्पे मत नाही, इतके नाही रे
धर हे पाचशे रुपये.
बस बस, एवढेच एवढेच.
ऋषी.
नाही, एक काम कर, ते दे वापस.
हा, दोनशे ते ते दे.
सुट्टे घे. हा,
ऋषी, इतके नाही.
राहू दे राहू दे, लागले थोडंसं. आणि हे याच्याच बदल्यात देतोय की तू ब्लॉग करशील तिकडे चांगले, आम्हाला ब्लॉग बघायला भेटले पाहिजे.
मम्मी फोन नाही देऊ देते ना.
अय दे ना फोन दे ना.
आणि तो अं, व्हॉट- हे कोणाचं घेईन तिथं ब्लॉग
वाटपाट वाटपाट
what part नाही, तो शूट तर करून ठेवू शकतो ना.
शूट करून ठेवाल आणि इकडे आल्यावर अपलोड करेल ना.
करेन का?
तसं बी तो एडिट तर काही करणार नाही तिकडं.
आणि किंवा सरांचा हॉटस्पॉट घ्यायचा आणि अपलोड करून द्यायचा.
नाही, तो काही एडिट बिडिट नाही करणार.
करणार आहे, करणार आहे.
करून तर घे तू, फक्त शूट तर करून आण.
आणि सगळं शंभर टक्के शूट झालं पाहिजे.
शंभर टक्के प्रॉमिस घे त्याच्याकडून पहिलं, नाही तर पहिले.
प्रॉमिस कर रे.
नाही तर ते पैसे परत आणून द्यायचे.
मदर प्रॉमिस बर का, नाही केलं तर
हो. मोठे मम्मीने मोठे का?
हा मग.
मोठे
नाही केले तर काय काय
मदर प्रॉमिस नको म्हणतोय.
मला जगून द्या रे थोडे दिवस.
मम्मीला किती कॉन्फिडन्स आहे.
विश्वास आहे त्यांना हर्षदवर.
हर्षद करायचे बरं का मोठे पण आणि मिनी पण ब्लॉग. मित्राला घ्यायला लावायचे, सांगायचं की आम्ही मस्ती करतोय, असं आहे तसं आहे. काय सगळ्या ठिकाणाची व्यवस्थित माहिती जाणून घ्यायची सरांकडून, सरांना दाखवायचं ब्लॉग मध्ये. आणि असं नाही लगेच तोंड सरळताच तोंड लगेच थोडस बोलायला लागतं असं. तर आता आम्ही आलो आणि लगेच समोरच देतो दाखवून अर्ध्याच्यावर. तू पण दिसला पाहिजे ब्लॉग मध्ये.
हा, ट्रिप मध्ये ना प्रत्येक गोष्टीची माहिती पण देतात, तर ती माहिती पण सांगायची किंवा मग जे सांगताय ना त्यांना तरी घ्यायचं व्लॉग मध्ये.
आणि हर्षदची बॅग बघू आपण काय काय पॅक केलंय, बघू तरी बॅग मध्ये.
बापरे, बॅग बिग झाली रे पॅक.
तर बघू हर्षदने काय काय टाकलंय बॅग मध्ये.
ना हर्षदने पूर्ण बॅग पॅक केलेली ना. हर्षदने बघा ना कसं सामान भरलंय. बापरे, खायचं प्यायचं लय सामान आहे.
किती घेऊन चालला बाबा.
अरे वेगवेगळे फ्लेवरचे आणायचे ना हर्षद.
मम्मीने आणले ना ते.
एक राहू दे मला खायला.
ब्रश घेतला का? मोस्ट इम्पॉर्टंट.
हो, याच्यात आहे ना.
साबण घेतला का?
साबण घ्यायचं अजून.
ती याच्यात टाकत सगळं.
साबण ब्रश याच्यात टाक खाली, याच्यात
साबण ब्रश हा
कोलगेट पण
दाखव.
माझ्याकडे छोटा साबण आहे, मी तो देते तुला.
कोलगेट घेऊन ये, चांगले चांगले कपडे घेऊन जाय. काय घेऊन चालला कपडे हे बाय.
ते बीचवर घालणे ना रे बरं तसं.
बीचवर आहे ना ते.
बीचवर ओला नाही होऊ देणार ना का होऊ देणार आहे?
आणि ते कपडे तिथंच टाकून दे, बीचवरचे आणू नको
नको आणू बेटा ते का.
ते. हा तिथंच पडून दे, कशाला घेऊन येतो परत ते वल्ले कपडे, गाडीचा वास मारेल.
हा त्याला घाण आहे तसं पण.
ते असं पण आपल्याला फेकून द्यावं लागतं घरी आल्यावर.
तिथंच टाकून दे बीचवरचे कपडे. आता हर्षदनी कपडे कुपडे शॉर्ट्स पॅन्ट शर्ट आणि हे कधी घालून जाणार आहे?
आता जाताना.
अरे रात्री चालले तुम्ही, झोपूनच जाणार आहे. आता खराब कपडे घालून जा आणि तिथं
हं, ते
नाही, सर म्हणताय की चांगले कपडे स्टार्टिंगला घालून या, त्यामुळे.
गेल्यावर चांगले घाल. मग चांगले दुसरे घालून जाय ना.
नाही, छान आहे.
चांगले नाही पण.
अरे तिथे गेल्यावर घाल ना.
तो गाईज, तर आता झाली संध्याकाळ आणि आता आहे ना स्वयंपाकाचा टाइम झालेला आहे. बट आमच्या घरात मी एकटीच जेवणार आहे, कारण की ना आई पप्पा आणि हर्षद आहे ना वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला गेलेले आणि मला एक काम होतं त्यामुळे मी नाही जाऊ शकले. आणि ऋषी पण आहे ना बाहेर गेलेला होता त्यामुळे तो पण नाही जाऊ शकला. आणि तो आहे ना इतका भामटा आहे ना, बाहेरून खाऊन आलेला आहे पण माझ्यासाठी काहीच नाही घेऊन आलं. सो मला आहे ना माझ्या एकटीसाठी काहीतरी बनवायचंय. सो मी माझं फेवरेट फूड म्हणजेच की पास्ता बनवणार आहे. मला असा पास्ता बिस्ता खायला भेटलं ना की मला लय खुशी होते एकदम.
वा. तर पास्ता पण आहे ना मी एकदम सिम्पल सिम्पल करणार आहे, डायरेक्ट कुकरमध्ये लावून देणार आहे. कांदा, टमाटर, शिमला मिरची, थोडीफार शॉपिंग वगैरे करेल, त्याला फ्राय करेल, पास्ता पण कुकरमध्ये लावून देईल, म्हणजे पटकन पण होईल आणि टेस्टी पण होईल. सो फायनली आता आहे ना हर्षद चाललाय ट्रिपला. अरे तू तर कपडे दुसरे घालणार होता ना, हे काय घातले? परत चेंज केले?
नाही घातले. हा, ते उद्या घालेल ना.
बापरे. बाय.
Bye bye.
घेतला का सर्व?
हो, भेटू सोमवारला मग.
बापरे, बरं नीट जाय,
Yes, thank you.
मस्ती करू नको. पहिले ही बॅग लटकव, त्याच्यानंतर ती बॅग लटकव, नाही तर हा ती काढशील तेव्हा ही अटकेल ना त्या बॅग मध्ये, म्हणून म्हणते.
नाही ना, बसमध्ये काढणंच आहे ना आता.
तर आता हर्षद गेलेला आहे ट्युशनच्या ट्रिपला आणि आई आणि पप्पा आहे ना त्याला सोडायला गेलेले. तोपर्यंत मी जेवण करून घेते, कारण ना मला खूप जास्त भूक लागलेली. सर्वांचे तर जेवण झालेले, फक्त माझ्याच एकटीचं बाकी. वाव, कसला मस्त वास येतोय ना. आता मी लगेच पोटभर खाणार आहे, माझं फेवरेट फूड म्हटलं. सो गाईज, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe.